आपण तलासरीतील आमगाव या गावामध्ये आहोत आणि 6 मे रोजी एक ब्लॉग सुरुवातीला टाकलेला होता आणि परत एक ब्लॉग बनवतोय. आमच्या या तलासरी भागामध्ये जोर पाऊस सुरू झालेले आहे. गाजा भरपूर असा विजा चमकून वाऱ्यासहित जोरदार पाऊस होतोय. आणि तुम्ही मागे बघत असाल, आपण लग्नामध्ये आहोत आणि लग्नातील पूर्ण वस्तू भिजल्या, आमचे कॅमेरे भिजले आणि जेवायच्या थाटीमध्ये सुद्धा पाणी पडला. एवढ्या जोराचा सध्या पाऊस सुरू आहे आणि जो हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला होता तो कुठेतरी खरा ठरला आणि जोरदार पाऊस, या पावसामुळे पालघर जिल्ह्यातील अनेक असे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरी लग्न होतं त्या लग्नवाल्यांच्या घरांचे नुकसान झालेलं आहे, वीट भट्ट्यांचं नुकसान झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. इथे हा लग्नाचा डीजेचा स्टेज आहे, हा मंडप आहे, पूर्ण लग्नाची वाट लागलेली आहे. हेच लग्न नाही तर पालघर जिल्ह्यातील अनेक असे लग्न असतील, त्या लग्नांची पूर्ण वाट लागलेली आहे. या अवकाळी पावसामुळे खूप साऱ्या गोष्टींना सर्वसामान्य जनतेला आता सामोरं जावं लागेल. जोरदार आता विजाही चमकत आहेत. असा या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण गाडी पार्क केलेली होती. आता हा चिखलाचा पूर्ण रोड आहे, इथून आता आपल्याला गाडी काढायची म्हटल्यावर वाट लागेल, नाही तर इथेच झोपावं लागेल. हा एक्सप्रेस वे बुलेट ट्रेनचा हा प्रोजेक्ट आहे आणि आमगावला आपण लग्नामध्ये आलेले होतो. तर एक तुम्हाला आता संध्याकाळी ब्लॉग टाकलेला होता. तुम्ही सध्या कोणत्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात राहता आणि तुमच्याकडे अवकाळी पाऊस पडलेला आहे का आणि पाऊस पडला तर किती पडला? आता इथे तुम्ही पाहत असाल तर भरपूर असा पाऊस पडलेला आहे आणि जोरदार विजा चमकत आहेत, गडगडतंय आणि वाऱ्यासहित हा अवकाळी पाऊस पडलेला आहे. तर एकंदरीत शेतकरी नाराज आता होणारच, कारण जी उन्हाळी शेती करत होती त्यांचं आता पूर्ण भाताचं नुकसान होईल, वीटभट्टीवाल्यांची वीटभट्ट्याच्या वीटभट्ट्या नुकसान होतील आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी लग्न असतील त्या लग्नवाल्यांना आता पूर्ण गोष्टी मॅनेजमेंट करणं खूप कठीण जाईल. तर 2025 6 मे 2025 रोजी पावसाला सुरुवात झाली आणि हा अवकाळी पाऊस कुठेतरी निसर्गचक्र बदलल्यामुळे झाल्यामुळेच हे सर्व होत असेल. आणि हा प्रोजेक्ट आता ज्या प्रोजेक्टवर आपण आहोत हा प्रोजेक्ट आहे बुलेट ट्रेन, कारण या प्रोजेक्टमुळे अनेक असे झाडं झुडपं तोडली गेली. तर या निसर्ग चक्रामुळे पूर्ण चक्र बदलून गेलं आणि या सगळ्या गोष्टीमुळे असा अवकाळी पाऊस आता पडायला सुरुवात झालेली आहे आणि या अवकाळी पावसामुळे अनेक अशा गोष्टी घडत आहेत. आणि आता त्याच्यातीलच हा 6 मे रोजी पालघर जिल्ह्यात तलासरी तालुक्यातील आमगाव या गावामध्ये आहोत आपण लग्नामध्ये आणि इथली ही परिस्थिती पाऊस पडण्याची बघत असाल, म्हणजे याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल किती पाऊस पडत आहे. सध्या ही पाऊस सुरू आहे. समोर नॅशनल हायवे 48 आहे आणि हे इथे समोर लग्न आहे आणि सध्या वाराही जोरात सुरू आहे. सो अशी भयानक परिस्थिती या पावसाने तयार केलेली आहे. लग्नामध्ये आलेले सर्व गावकरी मंडळी आता भिजून भिजून घरी जायला लागलेले आहेत, कारण आता पर्याय उरलेला नाही. एवढा पाणी पडलेला आहे, पूर जातोय आणि सर्व गोष्टी जिथल्या तिथे थांबलेल्या आहेत. आता मी पण भिजलेला आहे आणि आता कडाकाची थंडी लागते. तुम्ही पाहत असाल सध्या जोराचा वारा सुटलेला आहे आणि जोरदार विजाही चमकत आहेत, गडगडतंय. असा हा पालघर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस पडला आणि या पावसामुळे अनेक अशा गोष्टी विस्कळीत झाल्या, सगळ्यांची वाट लागली, सगळ्यांचं मोठं नुकसान झालं. प्रत्येक गोष्टी आता मॅनेजमेंट करणं खूप कठीण जाईल. अनेक अशा गोष्टी या मे महिन्यामध्ये केल्या जातात, त्या आता या एका दिवसामुळे थांबवल्या जातील. अनेक अशा गोष्टी या अवकाळी भरपूर अशा पावसामुळे अनेक अशा गोष्टी नुकसानकारक होतील, ठरतील आणि या सर्व गोष्टी अचानक घडत आहेत.